हे बघा, इथं बैल सुटून फुलात चालला होता इकडं. तर नॉर्मल तिकडं बांधलेला असतो, हे इथं म्हणून इकडं आला. तर गुड मॉर्निंग सर्वांना आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता 9 9:30 वाजलेले आहेत. आज शनिवार आहे आणि आज सुट्टी आहे. सुट्टीचं कारण असं आहे, त्या दिवशी सुट्टी होता बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की फाउंडरचे कोणते रिलेटिव्ह एक्सपायर झालेत म्हणून. तर त्यांचाच आज काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून सगळा स्टाफ वगैरे तिकडे गेलेला. आम्हाला पण बोलवलं होतं बँगलोरच्या कॅम्पसला कधी जाणार आणि कधी काय म्हणून. आणि 8:30ला का 9ला काहीतरी गाड्या जाणार होत्या की फाउंडरने गाड्या लावल्या होत्या इथून कॅम्पसमधून, पण आम्ही काय गेलो नाही. आणि मग आताच उठलो वगैरे उशिरावर, त्याच्यामुळं ठीक आहे चला. आणि इकडं अजिबात थंडी नाही आहे, म्हणजे आहे तशी थोडी थोडी थंडी आहे. आणि तिकडं किती थंडी आहे maharashtraमध्ये, तुम्ही जिथून व्हिडिओ बघत असता कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा मित्रांनो, आज कसं वातावरण जरा धुरकट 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 आहे, धुकं आहे अजून आणि उंच तर पत्तेच नाहीये. आणि मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं आज सुट्टी आहे म्हणून मी कपडे धुण्यासाठी आलतो आणि लय वेळ वाट बघितली, आता ऊन पडन मग ऊन पडन, पण ऊन काय पडायला तयारच नाहीये. हे सगळं धुरकट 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 दिसतंय आणि ऊन नाहीये, शिराळ पडल्यासारखं आहे, बघू शकता तुम्ही. पण वातावरण खूप मस्त आहे, एकदम छान हवेची झुळूक लागतीये. कपडे वाळले पाहिजेत त्यासाठी ऊन पाहिजे. ठीक आहे चला धुवूया कपडे मस्त आता, मग जेवण वगैरे करायला जायचंय. तर हे बघा मित्रांनो, आता कपडे धुवून झालेले आहेत. बघा इथे वाळत घातले ते सगळे. इथे काय फक्त एक 2-3 याला चिमटे लावायचे राहिले. तर ऊन पण काय अजून काय पडलं नाही, काय झालंय उन्हाला आणि काय नाही. मस्तपैकी चिमटे लावून घेऊया. कारण की इथं हाईटवर आहे, हाईटमुळे चिमटे लावावे लागतात, बाकी काही नाही. ठीक आहे, झालं चिमटे लावून, मस्तपैकी जाऊया खाली, मग जाऊया जेवण करायला. चला हे बघा वातावरण अजून तसंच आहे, ऊन काय पडताना दिसत नाही आज.
चला. आणि मी जेवायला चाललो होतो, तर हे बघा, हे त्या दिवशी मी तुम्हाला कन्स्ट्रक्शन work दाखवलं होतं की ते त्यांनी चौकटीची पूजा वगैरे केली आणि आता हे काम पण चालू केलेलं आहे, बघू शकता. आणि खालीपासूनच गट्टूने केलंय त्यांनी, कॉलम वगैरे काही बांधले नाही. तर मग मला वाटतं फक्त एक मजल्याचं असं. तर हे बघा, तिकडे जेवायला गेलतो इकडं नवीन हॉटेलला. हॉटेल नाही म्हणजे छोटे छोटे आहेत, तिथे जेवायला गेलतो. मस्तपैकी जेवण वगैरे केलं. आणि मी तुम्हाला एकदा बोललो होतो की पुढं नायराचा पंप आहे, तो बघा हे पंप आहे. आणि कशाची कंपनी आहे काय माहित, पण कंपनीमध्ये मंदिर आहे, बघू शकता. कॅमेऱ्यामध्ये तर एवढं छान दिसत नाहीये, पण नॉर्मली तर खूप छान दिसतंय ते मंदिर. त्यानंतर ना वाटेत मी हे बघितलं की इथं कन्स्ट्रक्शन work चालू होतं, जे की कंपनी असून कंपनीच्या बाहेरचे झाडं लावलेले आहेत, त्यांना कठाड्या वगैरे करायचं बघू शकता. ते तुटल्या होत्या तर ते बनवत होते. म्हणजे एवढे कंपन्या वगैरे असून किती मस्तपैकी त्यांची देखभाल करता येतं. आणि ही ट्रक कशासाठी वापरली जाते का हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर गुड इव्हिनिंग सर्वांना. आता 5 वाजलेले आहेत आणि मी झोपी गेलतो, आत्ताच उठले. बाहेर जायचं होतं थोडं, पण प्लॅन कॅन्सल झाला, त्याच्यामुळे काही गेलोच नाही. नाही तर थोडं इथे जवळ कोणतं तरी मंदिर आहे तिकडे जायचं ठरवलं होतं, पण कॅन्सल झालं. मग काय झोपी गेलो तसंच. तर हे बघा मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे तसे रात्रीचे 11 वाजले, तर आता झोपायचं वगैरे, पण लक्षात आलं म्हटलं आजचा ब्लॉग जरा छोटा झालाय, तर त्याच्यामध्ये काहीतरी ॲड केलं पाहिजे. तर आज काय काय काम केलं तर ते तुम्हाला सांगतो मी. तर आज दुपारी आम्ही काम केलं. ह्या शुक्रवारी आणि शनिवारी CTS ची एक्झाम आहे, तर त्यासाठी टाइम टेबल तयार करायचा होता, कारण की आमच्याकडे लॅब आहेत, पण भरपूर सारे लॅब आहेत, मग त्याच्यामुळे स्टुडंटची अरेंजमेंट करायची होती. तर त्याचा आम्ही टाइम टेबल बनवला, मी आणि प्रदीपने दोघांनी मिळून, आणि तेवढंच काम होतं, बाकी दुसरं काही नव्हतं. आणि आजची मग सुट्टी अशीच नॉर्मल गेली. त्याच्यानंतर महाभारत बघितलं थोडंसं, हे बघा महाभारत बघितलं. त्याच्यानंतर माझं थोडं रेझ्युमे बनवत होतं, ते एक केलं. आणि आता मी रील्स बघत होतो. आणि उद्या मला जरा बाहेर जायचं होतं, म्हणजे कुठेतरी फिरायला जावं असं वाटलं, म्हणून ते एक बघत होतो कुठं जावं काय. तर भरपूर सारे पॉईंट आहे तिथे फिरायला. सगळ्यात जास्त बेंगलोरमध्ये फिरायला आहेत ते म्हणजे टेम्पल्स, कारण की सगळे ओल्ड ओल्ड टेम्पल इथं जवळपास भरपूर सारे आहेत. तुम्हाला मी तिथं पण दाखवलं, जे कंपनीच्या आतमध्ये होतं ते तर नॉर्मल आहे. दुसरे तर खूप ओल्ड ओल्ड टेम्पल येतं, काहीतरी 100-200 अशी वर्षापूर्वीचे टेम्पल येतं. तर त्याच्यासाठी एक बस पण जाते आपल्या पुण्यामध्ये बघा, एक देवदर्शन म्हणून बस आहे जी सगळ्या मंदिराकडे वगैरे तिकडे जाते, सगळे पॉईंट फिरवते. त्याच प्रकारची पण इथे एक आहे, ते पण मी बघितलं. आणि हे बघा, हे बघा एवढे सगळे, हे सगळे जे मंदिर आहेत ना, हे सगळे बँगलोरमध्येच आहेत आणि असेच भरपूर सारे मंदिर आहेत. तर ठीक आहे, चालतंय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching, bye bye. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Good night. आणि इथे शिवलिंगम सर ते पण मोबाईल बघतायत आणि आता झोपणार आहेत ते पण आणि मी पण.